मित्रांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, मागेल त्याला सोलार योजना असो, PM Kusum योजना असो किंवा इतर योजनेअंतर्गत बसलेले तुमचे सोलार पंपासंदर्भातला एक महत्त्वाचा विषय म्हणजे आहे तो सोलार पंप बसल्याच्या नंतर तुम्हाला कंपनी बिल देते का, मग या बिलाचा नेमका उपयोग काय होणार आहे आणि हे बिल जे आहे ते तुम्हाला घ्यावंच लागतं का, तर त्याबद्दलची सविस्तर अशी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला बिल हे कशासाठी लागतं आणि हे बिल कुठे मिळेल या संदर्भातली संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, सोलार पंप जे आहे ते आपल्या शेतामध्ये जे आहे ते इन्स्टॉल केले आहेत. आता आज हा विषय घेण्याचं कारण म्हणजे एका शेतकरी बांधवाचा फोन आला की दादा, माझा पंप जो आहे तो चोरीला गेला आहे आणि चोरीला गेल्याच्या नंतर मी याची तक्रार कुठं करू. मी एक त्याची प्रोसेस आहे की पहिले सर्वप्रथम आपल्याला FIR देणं गरजेचं आहे जवळील पोलीस स्टेशनला. आता त्या ठिकाणी FIR द्यायला गेल्याच्या नंतर तिथे जे आहे ते एक बिल मागत आहे. तुमच्याकडे जो सोलार पंप बसला आहे तर त्याचं बिल मागत आहे. मला तर वाटतं आतापर्यंत एकाही कंपनीनं शेतकऱ्याला ते बिल दिलेलं नाही, बिल प्रोव्हाइड केलेलं नाही. आता काही कंपन्या आहेत, बरेचसे शेतकरी म्हणतात की आम्हाला बिल दिलंय. असं तुम्हाला जर एखाद्या कंपनीनं बिल दिलं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. मग या बिलासाठी आपण नेमकं करायचं काय? आता मी या बिलासंदर्भात माहिती घेतली, कंपन्याला कॉल केला. कंपन्याला कॉल केल्याच्या नंतर त्यांच्याकडून असं सांगण्यात आलं की आम्ही जे पंप आहेत तर ते शासनाला विकलेत, शासनाकडं पंप दिलेत, शासन आम्हाला पैसे देतं आणि शासनामार्फत जे आहे ते आम्ही तुम्हाला पंप बसवतो, म्हणून आम्ही तुम्हाला बिल देऊ शकत नाही असं सांगण्यात आलं. परंतु हे साफ चुकीचं आहे. शेतकऱ्याला बिल देणं हे कंपनीची कर्तव्य आहे, हे बिल द्यावंच लागणार आहे. तर आता याच्यामध्ये शासनानं सुद्धा जे आहे तर त्यांचं पोर्टल डिझाईन केलं आहे. तर त्या पोर्टलमध्ये एक जे आहे म्हणजे पैसे भरल्याची पावती, त्यानंतर तुमच्या फॉर्मचं जे फॉर्म भरल्याची रिसिप्ट डिटेल त्या ठिकाणी असायला हवी, त्यानंतर तुमची वर्क ऑर्डर, त्यानंतर पंप बसल्याचा एक मेमो, म्हणजे तुम्हाला एवढं मटेरियल जे आहे ते कंपनीनं दिलंय, आता याच्यामध्ये कोणतं मटेरियल दिलंय, कोणतं मटेरियल दिलं नाही, हे सर्व काही डिटेल तिथं मेन्शन असायला हवी. हे झाला महावितरणाचा प्रश्न. आता कंपनीकडून नेमकं आपल्याला काय मिळतं? ज्यावेळेस पंप बसतो, ज्यावेळेस तुमच्याकडं मटेरियल येतं, त्यावेळेस त्यांच्याकडून तुम्हाला एक रिसिप्ट असते, ती रिसिप्ट घेणं गरजेचं आहे की तुम्हाला नेमकं कोणतं कोणतं मटेरियल पोहोचलं आहे. आता जनरली काय करतात की म्हणजे एखाद्या एजंट मार्फत तुम्हाला मटेरियल उतरवलं जातं आणि एजंट जे आहे ते मटेरियल तुम्हाला कधी पॅनल आणून टाकतो, तर कधी त्यांचे अँगल ते लोखंड आणून टाकतो, कधी मोटर पंप आणून टाकतो, असं वेगवेगळं सामान त्या ठिकाणी आणून टाकतो आणि प्रत्येक वेळी शेतकऱ्याची जी आहे ते सही त्या ठिकाणी घेत असतो. तर अशा वेळी तुम्ही एक काळजी घ्या, एक तुमचं एक कर्तव्य आहे की त्यांच्याकडून मला काय दिलंय त्याची लेखी रिसिप्ट घेणं हे गरजेचं आहे. कंपनीला तुम्ही या संदर्भात बोला आणि पंप बसल्याच्या नंतर सुद्धा तुम्हाला एक कोटेशन देणं गरजेचं आहे. तुम्ही किती पैसे भरलेत आणि शासनानं त्यांना किती पैसे देणं बाकी आहे, देय बाकी आहे, त्याची गॅरंटी वॉरंटी कधी येणार आहे, तुमच्या मोटरचा सिरियल नंबर, पॅनलचा सिरियल नंबर, ह्या सगळ्या गोष्टी तिथं मेन्शन असणं गरजेचं आहे. एरवी आपल्याला बिलाची गरज नाही, परंतु यदा कदाचित चोरीसारखा प्रकार घडला किंवा तुमच्या कंट्रोलरमध्ये पॅनलमध्ये काही बिघाड आली तर इन्शुरन्स क्लेम करण्यासाठी तुम्हाला जो आहे तो बिल मागितलं जातं. त्यानंतर तुम्हाला कधी ग्राहक मंचाकडे तक्रार करायची वेळ आली तर तेव्हा सुद्धा तुम्हाला जो आहे तो दिलेल्या प्रोडक्टचं बिल मागितलं जातं. अशा वेळेस तुम्हाला हे बिल असणं गरजेचं आहे. मग आता हे बिल नेमके मिळतील कुठं? शासन तर बोलू देत नाही, कोणी कॉल केल्याच्या नंतर तिथं उत्तर देण्यास कोणीही त्या ठिकाणावर तयार नाही आणि कंपन्या ह्या एकाही शेतकऱ्याला रिस्पॉन्स देत नाही. मग हे बिल नेमके घ्यायचे कुठून? शेतकऱ्याला प्रॉब्लेम आल्यावर करायचं काय? तर यासाठी प्रत्येक शेतकऱ्याने जे आहे ते ज्याही मटेरियल उतरून घेताना त्यांना विचारणं गरजेचं आहे की माझ्या बिलाचं काय आहे, मला बिल मिळेल किंवा नाही हे विचारणं गरजेचं आहे. त्यानंतर मला जे मिळालेलं मटेरियल आहे तर याची पावती, याची रिसिप्ट, मला काय काय मटेरियल दिले हे तुम्हाला त्याच व्यक्तीकडून मागून घ्यायचं आहे. आता ज्या शेतकऱ्याचे पंप बसलेत त्यांनी काय करायचं आहे तर कंपनीची वेबसाईट, जी कंपनी तुमच्याकडे असेल, इकोझन असेल, शक्ती असेल किंवा मग इतर कंपन्या असतील, तर त्यांच्या मेलवर तुम्हाला बिल मागण्याची जी आहे तर त्यासाठी मेल तुम्हाला करायचा आहे. तुमचा जो काही MKMT आहे, ID आहे, तुमचा पंप बसलेला जो काही फोटोज वगैरे आहे तर ते त्या मेलवर टाकून तुम्हाला त्यांच्याकडून रिसिप्ट म्हणजे बिल मागून घ्यायचं आहे. काय रिस्पॉन्स येतो ते बघायचं आहे. त्या ठिकाणावर तुम्हाला कंपनी थ्रू जे आहे ते बिल दिलं जातं. त्याच्यामध्ये तुम्ही व्यवस्थितरित्या तिथे मेन्शन करणं गरजेचं आहे की माझा पंप या यावेळी बसलेला आहे, माझं हे नाव आहे, हा ॲप्लिकेशन ID आहे, माझा पंप सक्सेसफुली इन्स्टॉल झालेला आहे, परंतु मला जो आहे तो अद्याप आपल्याकडून कोणत्याही प्रकारचं बिल किंवा कोटेशन मला मिळालेलं नाहीये, माझी गॅरंटी वॉरंटी पंपाची काय आहे, हा सर्व डिटेल जे आहे ते दिलं जातं त्यामध्ये. आता कंपनीकडे याची नोंद कशी असते की तुमच्या कंट्रोलरवरचा जो काही IMI number असतो त्या EMI नंबरवरून जे आहे ते तुमचा पंप त्यांच्याकडे मेन्शन असतो की पंप कधी बसलाय, काय स्थितीत पंप आहे, ह्या सगळ्या गोष्टीचं जे आहे नोंद कंपनीकडे दिलेली असते. परंतु जे काही आहे तर याच्या व्यतिरिक्त आपल्याला एखादी फिजिकल कंप्लेंट करायची असेल तर आपल्याला 100% त्या ठिकाणी बिल लागतोच लागतो. त्या बिलाशिवाय तुमचं कोणतंही त्या ठिकाणावर काम होणार नाही. म्हणून कंपन्यांना सुद्धा एक विनंती आहे, शेतकऱ्याला जे काही तुमच्या पद्धतीचे बिलं असतील, जे काही रिसिप्ट असतील ते देणं बंधनकारक आहे, देणं गरजेचं आहे आणि शेतकऱ्याला तुम्ही बिलं देत चला, शेतकऱ्यांना परेशान करू नका. कारण याच्यावर विषय असा आहे तो तुम्ही भलेही त्यामध्ये जे काही अमाऊंट मेन्शन करू नका बिलावर, परंतु एक मेमो, एक रिसिप्ट ही देणं गरजेचं आहे. तुम्हाला एवढा आम्ही मटेरियल प्रोव्हाइड केलंय, या या सिरियल नंबरचं मटेरियल आहे, हा हा याचा बॅच नंबर आहे, त्यानंतर याची वॉरंटी गॅरंटी इतके दिवसापासून एवढी याची वॉरंटी आहे, पॅनलचा इन्शुरन्स किती दिवसासाठी आहे, मोटरचा इन्शुरन्स किती दिवसासाठी आहे, कंट्रोलरची मेंटेनन्स परिस्थिती, मेंटेनन्स स्थिती किती दिवसाची आहे, हे सगळं त्याच्यामध्ये मेन्शन असणं गरजेचं आहे. त्यानंतरच जे आहे तर ही योजना एक सफल योजना म्हणून गणली जाणार आहे, नाहीतर शेतकऱ्यांना या गोष्टीचा मोठा त्रास होणार आहे. चोरीचे प्रमाण एखादे आता समोर वाढत जाणार आहे. त्यानंतर त्याच्या तक्रारीसाठी ह्या सगळ्या भानगडी मागितल्या जाणार आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांना त्रास होणार आहे. कंपन्यांना एक विनंती आहे, शेतकऱ्यांना बिलं देत चला आणि बिलं देणं शासनाला सुद्धा एक विनंती आहे. आता हे मागून सगळा सावळा गोंधळ चाललेला आहे की याच्यामध्ये तुम्ही कंपन्याला सांगितले की नाही बिलं द्या म्हणून, हे काहीही माहीत नाही, परंतु कंपन्यांना बिलं देणं हे तुमचं कंपन्यांनी शेतकऱ्याला बिलं देणं हे एक कर्तव्य आहे. कारण 5 रुपयाची वस्तू जरी घेतली तर त्याचं बिल हे द्यावंच लागतं आणि बिल देणं हे त्या दुकानदाराचं, त्या एजन्सीचं एक कर्तव्य आहे. म्हणून तुम्ही शेतकरी 5 लाखाचं मटेरियल जे आहे ते कंपनीकडून विकत घेतोय तर त्यावेळी कंपनीनं बिल हे देणं गरजेचंच आहे आणि बिल द्यायलाच हवं. एवढंच जे आहे ते या संदर्भातलं हे डिटेल होतं, ही माहिती होती. ज्या शेतकऱ्यांना बिलासंदर्भात जे काही आहे ते बिल पाहिजे आहे तर त्यांनी त्या सरळ सरळ कंपनीच्या मेलवर मेल करा आणि बिल मागून घ्या. जे काही महावितरणाचे मेल ID सुद्धा जे आहे ते त्याच्यामध्ये CC मध्ये ठेवा. मी तुम्हाला डिटेल मेल ID जे आहेत ते महावितरणाच्या कोणते मेल ID त्याच्यामध्ये ठेवायचे आहेत, त्या कोणत्या मेलवर मेल करायचं आहे ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन करत आहे. त्या मेलवर तुम्ही सविस्तर असा मेल करा. त्यानंतर जे आहे तर तुम्हाला त्यांचा काय रिप्लाय येतोय, त्यांचं काय उत्तर येतंय ते तुम्ही बघा त्या ठिकाणी. आता कंपन्यांना एक विनंती आहे, शेतकऱ्यांना याचा मेमो, याची रिसिप्ट देणं गरजेचं आहे आणि शेतकऱ्यांनी सुद्धा पूर्ण मटेरियल आल्याशिवाय जे आहे ते कोणत्याही त्यांच्या कसल्याही त्यांचे जे काही डिलिव्हरी रिपोर्ट, डिलिव्हरी मेमो असतो त्याच्यावर साईन करू नका. पूर्ण मटेरियल उतरून घेतल्याच्या नंतरच त्याच्यावर साईन करत चला, किंवा काय मटेरियल मिळाले ते पूर्णपणे स्पष्टली तिथं मेन्शन करून घ्या. त्याची रिसिप्ट तुमच्याकडे ठेवणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला भविष्यात त्या गोष्टीची अडचण येणार नाही. माहिती कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. महायोजना दूतच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, इतर शेतकरी बांधवांबरोबर व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.